पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. निकालचा पावसाळा जरी जाचला, निकालचा पावसाळा जरी जाचला, तू धीराने तिथे नांदले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. निरोप लावायचे, रोप लावायचे या अटीवर पुन्हा, रोप लावायचे या अटीवर पुन्हा, भर उन्हाळ्यातही पोसले पाहिजे. भर उन्हाळ्यातही पोसले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. फुल उमलायला माळरानी गड्या, फुल उमलायला माळरानी गड्या, अत्तराचे झरे नि जागले पाहिजे. अत्तराचे झरे जागले पाहिजे. त्या चुका टाळता यावयास हव्या, त्या चुका टाळता यावयास हवा, जलम धागे पुन्हा सांधले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. घर पुन्हा मूक होणार नाही कधी, आणि घर पुन्हा मूक होणार नाही कधी. मी तुला तू मला भांडले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. शेवटचं कडवं आहे आपल्या सर्वांसाठी. आपण सर्व आदरणीय आहात.
आपण सर्व सन्माननीय आहात. आपल्या माध्यमातून हजारो पिढ्या, शेकडो पिढ्या आपण घडणार आहेत, घडवलेल्या आहेत, घडविणार आहेत. आणि पण तरीही आपण कुठेतरी कमी पडतो. ते का कमी पडतो हा खरं तर तुमच्यासाठी, सर्वांसाठी, माझ्यासहित सर्वांसाठी आहे. म्हणून कवी अतिशय उमद्या मनानं सर्वांना अशी विनंती पण करतो की लोक कधी येतील त्यावर. म्हणून शेवटचं कडवं आपण सर्वांसाठी. लोक धावून येतील शब्दावरी, नि लोक धावून येतील शब्दावरी, वागणे आपुले चांगले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले.